त्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. आणि 15 दिवसाच्या आत आपण पाहिलं असेल, मी आणि माननीय बाळासाहेब पाटील साहेबांनी आम्ही संयुक्त बैठक घेतली आणि आम्ही या कामकाजाला प्रत्यक्ष गती देण्याचं काम केलं. आता नगर विकासचं तर ठीक आहे, शिंदे साहेबांचं लक्ष आहे, पण जिल्हा नियोजनमधनं सुद्धा आता आमचे जिल्हा प्रशासन अधिकारी इथं बापट नाही, नाही तर सगळ्या जिल्ह्यातल्या नगरपालिकेचा चार्ट जर काढला तर मी पालकमंत्री झाल्यापासून दरवर्षी कराडच्याच नगरपालिकेचा जिल्हा नियोजन मधनं हो का नाही, कराड नगरपालिकेला जास्त निधी मिळालेला आहे. त्यामुळं इथून पुढं माझ्या हातात जे आहे त्याच्या बाबतीत चिंता करू नका नगर जिल्हा नियोजनच्या संदर्भामध्ये. पण माननीय शिंदे साहेब आम्हाला नेहमी मला ते युडीमधले काही प्रस्ताव आले की तुमचे काय आहेत का विचारायचे, माझी नगरपंचायत आमची पाटणची आणि ती पण आमचे दोनच नगरसेवक, तिथं बी आम्ही मायनॉरिटी, त्यामुळं मला ते दुसऱ्या कोणाचं ते महाबळेश्वरला, ते पाचगणीला, ते फलटणला, आता आपलं मला जेवढा वाटा काही युडीचा मिळणार असेल, हक्कानं झालं ना मला सांगायला, आपलं हाय तिथे आपली घरातली नगरपालिका इकडं आली, त्यामुळं त्याची चिंता करू नका. फक्त मी मुख्याधिकाऱ्यांना परत परत सांगेन की परीक्षा बाकी राहिलेली आहे.
आलो आलो
मला जुन्या कामांचं unless and until I am satisfied on your works, म्हणजे जो निधी आम्ही दिलेला आहे त्याचं समाधानकारक इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे का हे पाहणारच आहे मी एकदा.
आलो.
आणि नक्कीच मी नगराध्यक्षांना आणि सन्माननीय नगरसेवकांनाही सांगेन की नगराच्या माननीय बाळासाहेब पाटील साहेब म्हटले तसं स्वर्गीय चव्हाण साहेबांचं, स्वर्गीय बी डी पाटील साहेबांचं नेतृत्व ह्या नगराला लाभलेलं आहे. त्यामुळं चांगलं काम करूया, व्यवस्थित काम करूया आणि कराडवासियांना, कराड नगरीतल्या सर्व लोकांनी ज्या अपेक्षा आपल्याकडनं धरलेल्या आहेत लोकशाही विकास आघाडीकडनं, यशवंत विकास आघाडीकडनं, त्या पूर्ण करण्याचा परिपूर्ण प्रयत्न पालकमंत्री म्हणून मी करेन, आमचे सहकार्य म्हणून माननीय आमदार बाळासाहेब पाटील साहेब करतील. नगरीचं जसं सहकार्य आहे तसं नगरपालिकेतल्या लोकप्रतिनिधी निवडून आलेल्या त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं चाकोरीबद्ध काम करावं, शिस्तबद्ध काम करावं आणि चांगलं काम आपण करून दाखवू. आणि मी सांगतो, एका वर्षात पदभार नगराध्यक्षांनी स्वीकारल्यानंतर पहिलं वर्ष जेव्हा त्यांच्या कार्यकाळाला पूर्ण होईल, जे प्रलंबित प्रश्न आज दिसले आपल्याला त्यातले बरेचसे प्रश्न सुटलेले असतील एवढा विश्वास तुम्हाला आजच्या बैठकीमध्ये देतो.
10 मिनिटात करतो, नगरपालिकेच्या साहेबांबरोबर आहे, मीटिंगमध्ये. हो.
पुन्हा एकदा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांचे आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आज पत्रकार दिन आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे पत्रकार बंधू इथं आहेत त्यांचा आपण माझ्या पाटील साहेबांच्या नगराध्यक्षांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये गुलाब पुष्प देऊन त्यांना पत्रकार दिनाच्या आपण शुभेच्छा देऊ.
एक 10 मिनिटात करतो, 10 मिनिट. मी मीटिंगमध्ये आहे, 10 मिनिटात फोन करतो साहेब तुम्हाला, 10 मिनिटात.
धन्यवाद. आजची बैठक.